दरवर्षी उन्हाचा तडाखा हा वाढत चाललाय. यंदाही तापमान उच्चांकी स्तरावर पोहोचलंय. दिवसभराच्या उन्हात वावरताना प्रत्येकालाच उन्हाचा त्रास सहन करावा लागतोय. कित्येक जण उष्माघाताचे शिकार देखील होत आहेत. यातच माणसांबरोबर पशुपक्ष्यांमध्येही उष्माघाताचे प्रमाण पाहायला मिळतंय. कित्येक पक्षी उन्हामुळे मलून होऊन पडलेले पाहायला मिळतात. कोल्हापुरात देखील अशा प्रकारे उष्माघात झालेले पक्षी आढळत आहेत. या अशा पक्ष्यांवर उपचार करण्यासाठी, त्यांना वाचवण्यासाठी म्हणून बऱ्याचदा मदतीचे फोन कोल्हापुरातील धनंजय नामजोशी यांना येत असतात. हे प्रकार सध्या का वाढत आहेत आणि अशावेळी सामान्य नागरिकांनी याबाबत काय दक्षता घेतली पाहिजे याबद्दलच त्यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना सांगितलंय.
उष्माघाताचा त्रास आहे तो माणसाबरोबरच पक्ष्यांनासुद्धा होतो आहे, प्राण्यांनासुद्धा होतो आहे आणि त्यांचे कॉल आपल्याला येतात तेव्हा आपण रेस्क्यू करून त्यांना त्याच्यावरती उपचार करायचं काम करतो. साधारण घार, घुबड असे मोठे पक्षीसुद्धा आहेत की आकारानं मोठे असले, उडता येत असलं तरीसुद्धा त्यांना तो उष्माघाताचा त्रास झाल्यामुळं त्यांच्यावर ट्रीटमेंट करायची गरज आपल्याला येते आणि नंतर पुन्हा ते बरे झाल्यानंतर त्यांना त्यांच्या अधिवासात आपण सोडून देतो. उष्माघाताच्यामुळं पक्षी मलून होऊन पडतात एकाच जागी, तोंडातून चोचीमधून जे पाणी आहे ते एकसारखं पडणं, मान टाकणं, अशा पद्धतीनं पक्ष्यांना त्रास होतो. त्यानंतर आपण त्यांना आपले वेटरनरी डॉक्टर आहेत त्यांच्याकडे आपण घेऊन जातो, ते त्याच्यावरती उपचार करतात. सामान्य नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं आपल्या घराच्या आजूबाजूला पक्ष्यांसाठी पाणी उपलब्ध करून ठेवणं किंवा खायला ठेवणं हा सगळ्यात मोठा आधार पक्ष्यांना ठरू शकतो. त्याचबरोबर हे कशामुळे घडलं आहे तर जास्ती वृक्षतोड झाल्यामुळे झालेलं आहे, तापमानामध्ये वाढ झालेली आहे. आपण प्रयत्न करूया की येणाऱ्या पावसाळ्याच्या आधी जास्तीत जास्त वृक्षारोपण करता येईल, त्यामुळं नक्कीच तापमानामध्ये घट होईल.
दरम्यान या मुक्या जीवांना होणाऱ्या या त्रासामागे मनुष्याने केलेली निसर्गाची हानी देखील तितकीच जबाबदार आहे. त्यामुळेच अशा प्राणी आणि पक्ष्यांना मदत करणे, त्यांना या उन्हाच्या तडाख्यापासून वाचवणे हे देखील प्रत्येक माणसाचे कर्तव्यच आहे, असेही धनंजय यांनी स्पष्ट केलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.